नमस्कार फ्रेंड्स, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर इथे बघा मी भांडी घासते आहे. देवाची सर्व भांडी मी घासून ठेवली आहेत, कारण की आता पूजा मांडायची आहे. तर फटाफट सर्व सर्व भांडी इथे मी घासून घेत होते. तर फ्रेंड्स हे बघा मी इथे रांगोळी काढली, तर कशी वाटते आहे नक्की सांगा. आज शेवटचा गुरुवार आहे म्हणून खूप मनापासून छान अशी रांगोळी काढली आहे बघा. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
फ्रेंड्स, तर मी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत केलेलं, आज मी करणार आहे उद्यापन. तर त्यासाठी मी तयार झाले आहे, तयारी केली आहे. आता मी घट बसवणार आणि मग नंतर उद्यापन करणार आहे. आज आज उद्यापन आहे. तर आता बायकांना, सात बायकांना वगैरे बोलवायचं आहे आणि हळदी कुंकू द्यायचा आहे, तर तेच आज करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आत्मा नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरतपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते.
तर फ्रेंड्स इथे पुस्तक वगैरे वाचून झालेलं, पूजा स पूजा विजा करून झालेली देवीची. तर त्यानंतर मी सुवासिनींना बोलवलं. तर मी जास्त काही बायकांना बोलवत नाही, आमच्या गल्लीतल्याच आहेत ज्या पाच सहा अशा, त्यांनाच बोलवते. तर जेवढ्या आहेत तेवढ्यांना बोलवलेलं, तर आलेल्या सर्व. तर मी संध्याकाळीच सर्व हळदी कुंकू वगैरे करून घेतलं, कारण की अमावस्या पण संपणार होती, तर म्हटलं लवकरच करून घेऊया. आणि त्यानंतर मला जेवण पण बनवायचं होतं, त्यामुळे मी पटकन असं हळदी कुंकू करून घेतलं. तर इथे सर्व काकी वगैरे, वहिनी, भाभी असे सर्व आले आहेत. तर इथे मी हळदी कुंकू आणि हळदी कुंकू देते आहे. त्यानंतर इथे तीर्थ आणि प्रसादी दिली. त्यानंतर मी फूल आणि एक फळ दिलं. तर केळी वगैरे देतात, मी आपलं डाळिंब दिलं. म्हटलं केळी सर्वच देतात, तर आपण काहीतरी वेगळं द्यावं म्हणून मी डाळिंब आणलेलं, तर ते डाळिंब दिलं.
तर कसं आहे फ्रेंड्स, ॲक्च्युली ते पोथी देतात, महालक्ष्मीची पोथी जी असते म्हणजे पुस्तिका, ती दिली जाते. तर अगोदर भरपूर द्यायचे, पण मी देत नाही. का तर कसं आहे, आता जेवढे येतात ते सर्व काही महालक्ष्मीचे व्रत करत नाहीत किंवा कोण असं जर पुस्तिका दिली तर वाचत नाही कोण, तर ती नेऊन घरीच अशी पडलेली असते. त्यानंतर ठेवतात, काही दिवसांनी ती पाण्यात वाहतात किंवा काही करत असतील, पण ती वाचलीही जात नाही आणि तिचा काहीच उपयोग केला जात नाही. त्यामुळे मज माझं असं स्वतःचं पर्सनल मत आहे, तर ती काहीच तिचा उपयोग हे लोकं करत नाहीत, तर आपण का द्यावं, त्यापेक्षा फळच द्यावं. म्हणून मी फक्त फळ देतं. फळ दिल्यावर कसं ते खातात तरी, बाकी असं माझं पर्सनल मत आहे म्हणून मी नाही देत. त्यानंतर कसं इथे स सात कुवारी मुलींनाही इथे जेवण जेवण वाढलं जातं किंवा त्यांनाही काही दिलं जातं. तर मी अगोदर करायची ते जेवण वाढायची, पण नंतर कसं आमच्या इथे एकदा दोनदा मुली भेटणं खूप मुश्किल झालेलं, मिळायच्याच नाही, इथून तिथून कुठून कुठून बोलवून आणा आणाव्या लागायच्या. तर मी तेही बंद केलं आणि आता फक्त सुवा सुवासिनी बायकांनाच पूजते. तर असं आहे. तर तुमचं काय मत आहे नक्की सांगा. तिथे सर्वांच्या पाया वगैरे पडली.
तर मैत्रिणींनो, पूजा वगैरे झाली आहे आणि सुवासनी येऊन गेल्या, हळदी कुंकू वगैरे दिलं. आता जेवणाची तयारी करते. तर जेवणात बघा जेवण चालू आहे इथे. इथे कुकर लावला आहे, डाळ भात आणि आज बनवणार आहे पावट्याची भाजी. पावटा. तर आजचं जेवण असणार बिना कांदा लसूण. तर इथे वाटप आहे हे टोमॅटो आणि खोबरं, थोडेसे काजू आणि वॉटरमेलनच्या बिया घातल्या आहेत. तर असं असणार आहे जेवण. अजून पुऱ्या बनवायच्या आहेत, त्यानंतर भजी बनवायचा विचार चालू आहे, तो बघूया होतंय का. आणि इथे शिरा बनवून ठेवला आहे. शिरा मी मगाशीच बनवलेला, कारण की मला देवाला प्रसादी ठेवायची होती, त्यामुळे मी शिरा अगोदरच बनवून ठेवलेला. तर आता बाकीचं जेवण मी पटपट पटपट बनवून घेते. तर आता कुकरच्या शिट्या होतील, मग त्या तोपर्यंत मी वाटप वाटून घेते इथे आणि कढईत फोडणीला घालते आणि पुढची कामं सुरू करते.
तर फ्रेंड्स हे बघा, नैवेद्य दिला आहे देवीला आणि गाईला. तर नैवेद्यात होतं डाळ भात, पुरी, शिरा, भजी, वालीची पावट्याची भाजी असं सर्व नैवेद्यात होतं. तर फटाफट नैवेद्य पण झाला बनवून, आज लवकर सर्व झालं. त्यानंतर आम्ही जेवलो वगैरे आणि मग जेवायच्या अगोदर ते गाईला पान देऊन आली बघा. त्यानंतर आम्ही सर्व एकत्र मस्तपैकी जेवलो. तर अशा प्रकारे व्रताचं उद्यापन आज मी केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. तर आज व्रताचं उद्यापन केलेला आहे. आज होता पाचवा मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार. तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि आत्ता मी करणार आहे एक हजार जपमाला लक्ष्मी मंत्राचे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
तर फ्रेंड्स, असं देवी वगैरे असली किंवा पूजा, सत्यनारायणची पूजा असं काही असलं त्यास तर आम्ही त्यासाठी असं फोकस लाईट आणली आहे, तर ती लावलेली बघा, किती छान वाटते. तर आम्हाला खूप आवडते असं सर्व डेकोरेट करायला. त्यामुळे मी आज शेवटचा गुरुवार होता म्हणून फोकस लाईट लावलेली बघा. छोटासा व्हिडिओ बनवला. अजूनही काही काही डेकोरेशन करायला भरपूर आवडतं, पण मी काही केलं नाही जास्त.